LIVE आहे आपल्या सगळ्यांसाठी. आज आपण बोलणार आहोत तिरंग्याबद्दल, वर्दीबद्दल आणि आपल्या स्वतःच्या विचारांबद्दल. एकीकडे border एक सत्त्याण्णवला जो रिलीज झालेला होता, ज्याचा प्रत्येक सीन पाहताना आपल्याला आपल्यातली देशभक्ती जाणवते आणि त्याचबरोबर आपले डोळेसुद्धा पाणवतात. गाणं लक्षात असणारे संदेश आते हे हमें तडपाते हे, असे हे गाणं आपण सर्वांनी अनेकदा ऐकले सुद्धा,
Incoming voice call from.
अनेकदा हे गाणं आपण ऐकले. आणि दुसरीकडे जो कालच रिलीज झालेला border टू जो सिनेमा आहे, ज्याचा प्रत्येक सीन पाहताना छाती अभिमानाने फुलते. दुश्मन तोच, border पण तीच, वर्दी पण तीच, पण प्रश्न एकच आहे की आपण आपली जी देशभक्ती आहे ती बदलली आहे का, या हम बदल गए हैं? हे आपल्याला आजच्या या चर्चेतनं आपल्याला समजून घ्यायचं आहे. border फर्स्ट, बॉर्डरचा पार्ट वन आपण सर्वांनी पाहिला आहे, तो अनेकदा थिएटरमध्ये पाहिला आहे, तो टी व्हीवरती बरेचदा पाहिलेला आपण, आणि त्यातली त्यांची जी लढण्याची जी क्षमता आपण पाहिलेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवचा जो border सिनेमा आहे त्याच्यामध्ये खरं तर ती एक भावना होती, ते एक वचन होतं. आणि त्या सिनेमात मोठे मोठे डायलॉग नव्हते बरं का, आरडाओरड नव्हता, कॅमेऱ्यांसाठी देशभक्ती नव्हती, पण तरीही प्रत्येक सीन मनात घर करून राहायचा. बरेच जण जोडलेले आहेत, पण तरीही त्यातले जे सीन, त्यातल्या ज्या काही युद्धाचे जे घटक आहेत, युद्धाचे काही प्रसंग आहेत, ते आपल्याला आजही मनात घर करून जातात. परिवार, मित्र, मैत्री, ते सगळं आपल्याला खूप खूप जवळच वाटायला लागतं. उस दौर का सिपाही ये नहीं पूछता था कि मैं वापस आऊँगा या नहीं, वह सिर्फ ये तय करता था कि देश सुरक्षित रहना चाहिए. हा डायलॉग सर्वांना माहिती असणार आहे. असे प्रत्येक डायलॉग आपल्याला त्या ठिकाणी जाणवतात. त्या देशभक्तीत गोंगाटा नव्हता, गोंधळ नव्हता, ती एक शांत होती. लक्षात ठेवा मित्रांनो, इतिहास इतिहासाचे साक्षी आहे, सबसे मजबूत चीजें अक्सर खामोश होती है. आणि border part one border part वनचा जो आपण आपल्याला माहिती आहे,
Incoming voice call.
Border part one काय शिकवतं बरं आपल्याला? कर्तव्य, त्याग आणि प्रसिद्धीशिवाय दिलेलं बलिदान हे आपल्याला बॉर्डर पार्ट या सिनेमातनं आपल्याला जाणवतं. आणि आज प्रश्न असा आहे, आपण अशी देशभक्ती निभावण्यास लायक आहोत का? आणि पार्ट टूचं काय आहे? आत्मविश्वास आत्मविश्वासाने भरलेला हा सिनेमा आहे. बॉर्डर बॉर्डर टू जो आहे ना. आज जर आप आजच्या भारताकडे आपण पाहूया, एकोणीसशे सत्त्याण्णवचा भारत आणि आजचा भारत राहिलेला नाही बरं का. सत्त्याण्णवचा भारत वेगळा आहे आणि आजचा भारत हा बदललेला. आजचा सैनिक कसा आहे, तो फक्त सीमेवर उभा नाही आहे, तो पूर्ण जगाला स्पष्ट संदेश देतो, ये नया भारत है, ये झुकता नहीं लेकिन बिना वजह उकसाता भी नहीं. अच्छा, आणि बॉर्डर पार्ट मधली जी काही देशभक्ती आपल्याला दिसून येते त्याच्यामध्ये काय दिसते बरं? ठाम भूमिका दिसते, आत्मविश्वासाने भरलेली आहे आणि डोळ्यात डोळे घालून पाहण्याची जी क्षमता आज आपल्याला त्या सैनिकांच्या त्या यातनं दिसून येते. बरेच जण जोडलेले आहेत. सर्व नमस्कार. आपण जिथून कुठून पाहत असाल आपण त्या ठिकाणी सांगायचं आहे आपण कुठून पाहत आहात. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, बरेच जण जोडलेले आहेत. आपण जिथून कुठून पाहत असाल आपल्याला सांगायचं आहे. आणि ती काय सांगते बरं बॉर्डर टूची जी आहे, हम शांति चाहते हैं लेकिन कमजोरी नहीं है, हम देश दुनिया में शांति चाहते हैं. तुम्हाला माहिती आहे भारताने इराणच्या बाबतीत घेतलेलं स्टँड सर्वांना माहिती आहे. आमे अमेरिकेच्या विरोधात अमेरिकेच्या विरुद्ध जाऊन भारताने त्या ठिकाणी इराणच्या बाबतीतलं आपण स्टँड सध्या घेतलेला आहे. इराणना सपोर्ट केला आहे आपण. इराणवरती ज्या पद्धतीचा हस्तक्षेप अमेरिकेने चालवला आहे त्याच्या विरोधामध्ये भारत, चीन आणि पाकिस्तानने सुद्धा त्या ठिकाणी एकी दाखवलेली आहे आणि इराणच्या समर्थनामध्ये त्यांनी स्टँड घेतलेला आहे. म्हणजे भारत हा शांतीप्रधान देश आहे, तो विनाकारण कोणाशी लढत नाही, नडत नाही, हे आपल्याला यातनं समजून घ्यायचं आहे. आणि प्रामाणिकपणे सांगायचं तर हा एक बदल काही चुकीचा नाही आहे बरं का, कारण देश ही वेळेसोबत मजबूत होत जातो. युद्ध हे नुकसानाकडे घेऊन जाणार असतो.
नमस्कार सर्वांना. आपण जिथून कुठून पाहत असाल आपण सांगायचंय आपण कुठून पाहताय. जर आपण border टू पाहिला असेल तर नक्की सांगा कसा वाटला आपल्याला. थोडा आवाजाचा त्रास होऊ शकतो आपल्याला, कारण थोडंसं एक वातावरणामध्ये आपण छतावरती आहे मी आणि सूर्याच्या प्रकाशामध्ये आपल्याशी लाईव्ह चर्चा करतोय. मित्र हो, खरी तुलना आपल्याला समजून घ्यायची की जर तुम्ही शांतपणे ऐकत असाल तर border वनच्या ज्या काळातली जी देशभक्ती आहे ती कर्तव्य दाखवणारी आहे आणि border टूची जी कशी आहे देशभक्ती आत्मविश्वासाने भरलेली आहे. पूर्वी देशभक्ती मनात असायची, आज देशभक्ती आवाजात दिसते आपल्याला. बॉर्डरच्या त्या सगळ्या डायलॉग्सवरून आपल्याला जाणवेल की देशभक्ती ही त्यांच्या आवाजातनं दिसते. प्रश्न असा आहे की क्या हमारी जिम्मेदारी थी, क्या हमारी जिम्मेदारी भी उतनी बड़ी है जितनी हमारी आवाज़ बढ़ रही है? हा एक त्या ठिकाणी पडलेला मोठा प्रश्न आहे. मित्र, देशभक्ती केवळ घोषणातनं व्यक्त होत नाही, ती खरं तर दिखावा नाही. आपण पंधरा ऑगस्टला आणि सव्वीस जानेवारीला, उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि त्यातनं आपण आपली देशभक्ती आपण दाखवतो. पण देशभक्तीसाठी, देशासाठी काम करणं आपल्याला ख खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. जिथून कुठून बघत असाल सर्व नमस्कार. जर आपण नवीन असाल चॅनेलवरती आमच्या तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हं? देशभक्ती कोई नारा नहीं हो, देशभक्ति कोई नारा नहीं है, देशभक्ति कोई दिखाने का दिखावे का भी साधन नहीं है. देशभक्ति निभाई जाती है अपने कर्तव्य से, अपने समर्पण से, अपने त्याग और बलिदान से उसे निभाते हैं हमारे सैनिक. खरी देशभक्ती म्हणजे काय बरं मित्र हो? नियमांचं पालन करणं, प्रामाणिकपणा, कर भरणं, रांगेत उभं राहून आपल्या आपली बारीचं त्या ठिकाणी बारीची वाट पाहणं आणि चुकीच्या गोष्टींविरुद्ध उभं राहणं, हीच खरी देशभक्ती. आपल्या सामान्य नागरिकांसाठी खरी देशभक्ती हीच आहे. हां, सर्वच जण त्या सीमेवरती जाऊन लढू शकत नाहीत, याचा अर्थ आपण देशभक्त नाहीत असं होत नाही. आपण जिथे कुठे आहोत तिथे आपण नियमांचं पालन करणं, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि हेच आपल्याला यातनं दिसतंय. भले वो गलत अपना ही क्यों न हो, भले ही कोई गलत हो अपना ही हो, उसके विरोध में हमें खड़े रहना चाहिए. यही सच्ची मायनों में देशभक्ति है, सही मायनों में. तुम्हाला काय वाटतं बरं? कमेंट्स करायचंय. <clears throat> सीमेवर गोळी झेलणारा सैनिक आणि आपल्याकडनं वचन मागणारा सैनिक, हे दोन्ही एकच आहेत बरं का. वो हमसे जिम्मेदारी मागता है. देशभक्ती म्हणजे काय बरं? फिल्म पिक्चर पाहून टाळ्या वाजवणं नाही बरं का. खरं तर आज फेसबुक, बऱ्याच सोशल मीडियावरती border सिनेमाचा जो गाजावाजा आपल्याला दिसतोय, फार भयानक हे व्यक्त होताना दिसत आहेत लोक. पण खरी देशभक्ती फक्त तीच आहे का की पिक्चर पाहायचं, टाळ्या वाजवायचं, शिट्ट्या वाजवायच्या आणि सिनेमापुरतीच देशभक्ती? मध्ये छावा सिनेमा आला होता, छावा सिनेमात बी तेच, सर्वांचं हिंदुत्व त्या ठिकाणी पेटलं, पण आहे तसेच. आता बॉर्डरच्या निमित्ताने सुद्धा म्हणजे डायरेक्टर खूप छान सिनेमा बनवतात आणि कलेक्शन करतात, पैसे गोळा करतात आणि निघून जातात. खरी देशभक्ती काय हे सांगितल्याप्रमाणे की निय नियमांचं पालन करणं, आपल्या कर्तव्याचं पालन करणं, रांगेत उभं राहून आपल्या बारीची वाट पाहणं, स्वच्छता पाळणं, आपल्या समाजासाठी देशधर्मासाठी काम करणं, प्रामाणिकपणे काम करणं, चुकीच्या चुकीचा विरोध करणं, हेच खऱ्या अर्थानं देशभक्ती आहे. देशभक्ती हमारी जिम्मेदारी मागता है. देशभक्ती म्हणजे शिट्टी वाजवणं पुरतं नाही आहे बरं का. देशभक्ती कधी सुरू होते? पिक्चर्स संपल्यानंतर. <clears throat> म्हणजे border तुलना जर केली ना border पार्ट वन, तर आपल्याला चांगला माणूस बनवते. एक चांगला मुलगा, एक चांगला वडील, एक चांगला सोल्जर, एक चांगला नागरिक बनवण्याचं काम border वनमध्ये आहे. border टूमध्ये काय आहे? ते आपल्याला मजबूत बनवते. पण आज देश आपल्याला एकच प्रश्न विचारतोय मित्र हो, की क्या हम ऐसे नागरिक हैं जिन पर भारत भरोसा कर सके? हे समजणं या ठिकाणी गरजेचं आहे. जर आजच्या लाईव्ह नंतर आपण थोडंसं जरी विचार करू लागलात किंवा जबाबदारीने वागायला लागलो तर समजा आजची जी आपली देशभक्ती व्यक्त करण्याची जी परंपरा आहे फक्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टची, ती फक्त परंपरा म्हणून नाही राहणार, तर ती आपल्यासाठी एक जिवंत उदाहरण राहील. देशभक्ती फक्त ऐकली नाही तर जिवंत झाली पाहिजे. हाच आजच्या या लाईव्हतून मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. जर आजचा लाईव्ह तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करायचे, कमेंटमध्ये लिहा मी जबाबदार नागरिक आहे आणि लाईव्हला शेअरसुद्धा करायचे. जय हिंद, जय भारत.
आपण जिथून कुठून पाहत असाल आपण सांगायचं आहे आपण कुठून बोलताय. आपण सिनेमा पाहिलाय का? प्राजक्ता जयशंकर, प्राजक्ताजी नमस्कार. <clears throat> जयशंकर, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण border सिनेमा पाहिलाय का? Border two आपण कमेंट्स करून सांगायचंय. कर्तव्य आणि आत्मविश्वास दोन्ही दाखवणारा सिनेमा बरं का. कर्तव्य हे आपल्या border वनमध्ये जाणवतं आणि आत्मविश्वास जर पाहायचा असेल आपल्या सैनिकांचा तो border टूमध्ये दिसतो आपल्याला. आणि सिनेमा काही अंशी, काही अंशी नाही, बऱ्याच प्रमाणामध्ये हे वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतो. समाजामध्ये काय घडतंय ना त्यावर तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. हां, बरेच जण जोडलेले आहेत, नमस्कार. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील, काही सांगायचं असेल तर आपण कमेंट्स करायचे. विषय सांगितल्याप्रमाणे border वन आणि border टूची आपण या ठिकाणी तुलना केलेली आहे. या तुलनेतनं मला सांगायचं आहे की border वन सिनेमा आपण सर्वांनी पाहिला आहे. तो पाहून बऱ्याचदा डोळ्यात पाणी आलेलं आहे, पाणावलेत आपले डोळे. संदेसे आते हे हमे तडपाते हे असे हे गाणं आजही मनात घर केलेलं आहे. पण आजचा जो सिनेमा आहे हे म्हणजे काल जो रिलीज झाला border टू, उद्या सव्वीस जानेवारी आहे, गणतंत्र दिवस आपण साजरा करणार आहोत. भारत स्वतंत्र झाले, आता काही आपल्याला युद्ध करण्याची आवश्यकता नाही, बलिदान द्यायची सुद्धा आवश्यकता नाही, म्हणजे लढण्याची गरज नाही आपल्याला. मग करण्याची काय गरज आहे, आता करायचं काय नेमकं आपण, हे मी यापूर्वी चर्चा केलेली आहे. आपल्याला आपली देशभक्ती व्यक्त करायची असेल तर ती चार पाच पद्धतीने करता येते. म्हणजे आपले जे काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं, आपल्याला स्वच्छता पाळायची आहे, चुकीच्या गोष्टीचा विरोध करायचा आहे. <clears throat> आपल्या संकल्पाशी आपण ठाम राहायचं आहे. आपण जे आपण जे काही ठरवले त्यासाठी आपल्याला प्रचंड काम करायचं आहे, आत्मविश्वासाने जगायचं आहे. हे आपल्याला हीच खऱ्या अर्थाने देशभक्ती आहे. नमस्कार सर्वांना. प्राजक्ता जाधव यांनी जयशंकर या ठिकाणी म्हटलेलं आहे. आपल्यापैकी कुणी कुणी हा सिनेमा पाहिलाय बरं? Border two. Border one काय शिकवतं बरं आपल्याला? कर्तव्य, त्याग आणि बलिदान. कर्तव्य, त्याग, बलिदान हे आपल्याला border वन सिनेमातनं आपल्याला शिकायला मिळतं. आणि border टूतनं काय शिकायला मिळतं? आत्मविश्वास, प्रतिकार, प्रतिशोध, कार्यतत्परता हे आपल्याला border टूतनं शिकायला मिळते. आणि हा बदल जो झालेला आहे तो आपल्या सर्वांच्याच प्रयत्नांनी झालेला आहे. Border टूमधली देशभक्ती कशी दिसते आपल्याला? ठाम दिसते, आत्मविश्वासाने भरलेली दिसते आणि डोळ्यात डोळे घालून पाहायला शिकवणारी देशभक्ती आपल्याला border टूतने दिसते. चला, बराच वेळ झालाय. आपण जर नवीन असाल आमच्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर border टू सिनेमा पाहिला नसेल तर पहा आणि देशभक्ती शुभा सप्रे. नमस्कार. आपण कुठून पाहताय हे कमेंट्स करायचं आहे. काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच चर्चा करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंकर.
टॉप फॅन्समध्ये म्हटलं तर सध्या प्राजक्ता जाधव जे आहेत आणि दुसऱ्या शुभा सप्रे आहेत. दोघींनाही नमस्कार. कुठून पाहताय आपण सांगायचे? ठीक आहे, उत्तर येत नाही. वेळ झालेला आहे, वीस मिनटं आपण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचा खूप खूप आभार, धन्यवाद. दर रविवारी लाईव्ह करत असतो, सुट्टीच्या दिवशी लाईव्ह करत असतो. उद्या बघू, उद्या पण झालं तर एक एक विषयावरती आपण नक्की चर्चा करणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा काय सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. चॅनल शोधायची गरज पडत नाही आपल्याला. आपल्याला नोटिफिकेशन येतं आणि नोटिफिकेशनवरती आपण आमच्याशी सरळ कनेक्ट होऊन जातो. आपण तिथे आपल्याशी डायरेक्ट संपर्क होऊन जातो. आमच्या चॅनलला आपण थेट जोडले जातात. त्यामुळं सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. नक्कीच स्क्रोल करताना त्या ठिकाणी आपल्याला आमचं चॅनल दिसायला लागेल. ठीक आहे, आता हिंदीमध्येही मला लाईव्ह करायचं आहे. आपल्या सर्वांची इथे परवानगी घेऊन रजा घेतो. पुन्हा भेटू नवे विषय घेऊन, नवीन चर्चा करूया आपण. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. कारण देशभक्तीचे विषय आहे मित्र हो, महाराष्ट्रपुरती मर्यादा राखली नस नसली पाहिजे. देशभक्ती ही भारतभरामध्ये असावी. म्हणून आज इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.